छ्त्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या आणि ऐतिहासिक कल्याणचे सांस्कृतिक वैभव असलेल्या दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाचा भाग गुरुवारी रात्रीच्या सुमारास ढासळला. नव्याने बांधलेल्या बुरुजाला मोठमोठ्या भेगाही पडल्या असून तो भागही कधीही कोसळू शकण्याची भीती व्यक्त होत आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पंचवीस कोटी रुपयांच्या निधीची मागणी शहरप्रमुख रवी पाटील यांच्याकडून करण्यात आली. त्यापैकी सुरुवातीला अडीच कोटी आणि नंतर पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे.
परिस्थिती आहे सध्या बुरुजाची?
कल्याण शहराचा हा ऐतिहासिक किल्ला म्हणून दुर्गाडी किल्ला ओळखला जातो आणि या किल्ल्याचं रात्री साडेबारा नंतर या ठिकाणी पावसामुळे हा बुरुज कोसळला असा आम्हाला फोन आला रात्री आणि त्या अनुषंगाने सकाळी सर्व कल्याण शहरातील हिंदू बांधव, शिवसैनिक यांना आम्ही पाचारण केलं की आपल्याला किल्ल्याची पाहणी करायची आहे. सर्व अधिकारी, मग पोलीस कमिशनर असतील, कलेक्टर असतील, S D O, D C P, सर्व अधिकारी, पीडब्ल्यूडीचे पुरातत्व झाले, त्यांना मी तात्काळ सकाळपासून संपर्क साधला. सकाळपासून नऊ वाजेपासून सगळी मंडळी या ठिकाणी मी त्यांच्याशी संपर्कात होतो आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की येत्या दोन तीन दिवसात पहिलं पाच कोटीचं काम आपलं सुरू होईल आणि दुसऱ्या पाच कोटीच्या पदवीधरची जशी निवडणूक संपली त्याच्यानंतर दोन तीन दिवसात तेही काम सुरू होईल. साडेबारा कोटी रुपये आदरणीय हे महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी मंजूर केले. यापूर्वी पुरातत्व खात्याचं पूर्णपणे दुर्लक्ष होतं, परंतु आदरणीय मुख्यमंत्री दोन वर्ष झाले या ठिकाणी आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री दुर्गादेवीच्या उत्सवामध्ये येत असतात, तेव्हा आम्ही पंचवीस कोटीची मागणी केली त्यांच्याकडे की पंचवीस कोटी रुपये आम्हाला या किल्ल्याच्या मजबूतीकरणासाठी हवेत आणि अजून पंचवीस कोटी रुपये पुढच्या टप्प्यात हवेत, अशी पन्नास कोटीची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. त्यापैकी पहिला टप्पा साडेबारा कोटीचा मंजूर झाला.